मुलांनो, आज आपण धडा सातवा दसरा या धड्याचे वाचन करूयात. भारतात वेगवेगळे सण साजरे केले जातात. रक्षाबंधन, दिवाळी, होळी, दसरा इत्यादी. प्रत्येक सणाचे एक वेगळे महत्त्व असते. हे कोणाचे चित्र आहे बरं? दहा तोंड कोणाला आहेत? ही दहा तोंड आहेत की नाही? चला मोजूयात. मध्ये एक तोंड आणि इकडे चार आणि या बाजूला किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच आहेत आणि ही चार आणि हे एक म्हणजे दहा तोंड आहेत. रावणाला दहा तोंड होती आहे ना? रावणाचा पुतळा केला जातो आणि अशा पद्धतीने जाळला जातो दसऱ्याला. म्हणजेच ज्या काही वाईट गोष्टी असतात त्या नष्ट केल्या जातात या पद्धतीने. तर चला, दसरा हा एक मोठा सण आहे. या दिवशी प्रभू रामाने रावणाला मारले आणि सीतेची सुटका केली. याकरिता लोक हा सण साजरा करतात. या दिवशी शारदा पूजनही करतात. शारदा ही ज्ञानाची देवता आहे. या दिवशी सकाळी झेंडूच्या फुलांच्या माळा करून दारांना तोरण बांधतात. घरापुढे रांगोळी काढतात. दुपारी श्रीखंड, पुरी, बासुंदी, पुरणपोळी असे गोड जेवण करतात. सायंकाळी मैदानात रावणाच्या पुतळ्याचे दहन करतात, जसं की येथे आपण बघतो आहे. त्यानंतर लोक देवळात जातात. देवाला पालखीतून गावाबाहेर नेतात. देवाला आपट्याची पाने वाहतात. या दिवशी या पानांना सोने समजतात. लोकही एकमेकाच्या घरी जाऊन सोने म्हणून आपट्याची पाने देतात आणि सोनं देताना बोलतात, सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. आणि छोटे मोठ्यांच्या पाया पडतात, त्यांचा आशीर्वाद घेतात, शुभचिंतन करतात. सोने देऊन लोक घरी येतात. घरातील बायका या लोकांना ओवाळतात. दसरा हा सण आनंदाने साजरा करतात. बंगालमध्ये आश्विन शुद्ध षष्टीपासून सुरू झालेल्या दुर्गा पूजेची सांगता या दिवशी होते.
कोलकाता शहरात दुर्गेच्या भव्य मूर्तीच्या मिरवणुका काढल्या जातात आणि नदीमध्ये या मूर्तीचे विसर्जन केले जाते. म्हैसूर संस्थानाचा विजयादशमी सोहळा संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात शमी वृक्ष फारसे आढळत नाहीत, त्यामुळे आपटा या वृक्षाची पूजा करून ती पाने वाटतात. उत्तर भारतात विजयादशमीच्या दिवशी मोठ्या पटांगणात फटाके आणि शोभेची दारू भरलेले रावण, कुंभकर्ण आणि व इंद्रजित यांचे पुतळे उभे केले जातात. पुतळ्यावर बाण मारून या पुतळ्यांचे दहन करतात. दसरा सण मोठा नाही आनंदास तोटा. तर अशा पद्धतीने दसरा सण साजरा केला जातो आणि बोललं जातं दसरा सण मोठा नाही आनंदास तोटा. तर मुलांनो, पुढच्या मराठीच्या तासाला आपण हा धडा शिकणार आहोत. तोपर्यंत तुमच्यासाठी अभ्यास आहे. हा धडा तुम्ही एकदा वाचायचा आहे. तर चला भेटू पुढच्या तासाला. त्या तासामध्ये आपण पूर्ण धडा व्यवस्थित शिकूयात, प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि त्याच्यासोबत स्वाध्याय देखील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Savita Phawade Academyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you kids, thank you teachers, thank you parents.